Welcome to my new blog. आज तारीख आहे 28/9/2025. मी आलो आहे शिवणीला कामासाठी, कारण की तिथं वायरिंगचं काम चालू आहे. एक कार्यालय मागं आहे, ह्याच्या मागं आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. मी आलो आहे आता बोरिंगला पाणी प्यायला, कारण की इथं पाण्याची कुठं सोय नाही ना मागं, त्यामुळं तिकडं कोपऱ्यात बोर आहे, बोर तिकडं कोपऱ्यात, त्यामुळं मी इकडंच पाणी प्यायला आलो आहे, कारण की तिखट पण जरा लागायला लागते, आमटी पण जास्त तिखट होते आजले. आता बोर चालू करून पाणी पिणार. ह्याची पाईप कुठं आहे बघायला पाहिजे. हां, कारण की ह्याची पाईप दुसरीकडे कुठं तर असते ना. आता इथंच पाईप पडला हे काय, मग आता इथलं टोक हे आहे. आता इथनं मी चालू करतो बोर, कारण की बोरचं बटन म्हणजे ओ हो, ठीक आहे, बोरचं बटन इथंच आहे. हे कॉक इथं आहे बघा. यो कॉक असं चालू केला की हे बघा पाणी आलं, बघा आलं पाणी आहे का आता पाणी, कारण की बोरचं आहे काय, आता घरनं पण मी पाणी नाही आणलं ना, त्यामुळे आता काही इलाज नाही, बोरचंच पाणी पिलं पाहिजे मला, इलाज नाही. आता मी आणल्या मँगोची बाटली आणल्या मँगोची, कारण की जेवता जेवता आम्हाला काही ना काहीतरी लागतंच ना दुपारी, म्हणजे कुरकुर म्हणा, कुरकुर पण होतं थोडं, कुरकुर हे ते आम्हाला काहीतरी चकना चटापटा काहीतरी खायला लागतं ना, त्याशिवाय जेवणच जात नाही आम्हाला. आणि त्याच्यासोबत मी मँगो पण आणला आहे बा. मँगो म्हणजे जरा पिला की जरा शरीराला पण जरा थंड वाटतं ना, त्यामुळं मँगो आणला आहे 20 रुपयाचा. खिशात 20 रुपये सापडलं ना, म्हणजे मला काय माहीत नव्हतं खिशात 20 रुपये आहेत. मग मी अचानक हात घातला खिशात, बघतोय तर 20 रुपये निघाला. मग त्या मित्राला म्हणलं मला पण एक मँगो आण म्हणलं, 20 रुपये आहेत माझ्याकडं. मग मँगो आणला, आता प्यायचं मस्तपैकी गार वाटते तेवढंच. हो का, हे कार्यालय आहे, शिवणीचं कार्यालय आहे. इथं आमचं वायरिंगचं काम चालू आहे, म्हणजे लय मोठं कार्यालय, 1-2 एकरात कार्यालय असेल. हे तर वायरिंगचं नाही, वायरिंगचं झालं आहे सोडा, फक्त लाईटीचं काम चालू आहे. लाईटा बसवायच्या इकडं तिकडं काय किरकोळ काम. 4 महिने झालं आमचं इथं काम चालू आहे. आता अजून 6 महिने जातील तरी काम व्हायचं नाही, एवढं काम आहे इथं. लाईटा तर खूप लाईट आहेत इथं. पावसानं सगळं आलं बघा, पिवळं पिवळं पडलं आहे, म्हणजे कुठं कुठे पिवळं पिवळं पडलं आहे, कुठं कुठं हिरवं हिरवं गार आहे, म्हणजे असं आधीमध्ये आधीमध्ये पिवळं आहे, आलं पडले. म्हणजे पावसामुळं कसं नुकसान पण होते ना, शेतकऱ्याचं पण नुकसान लय मोठं होते. आता इथं बघा ऊस कसा असा झापल्यागत खाली खाली पडलाय बघा इथं ऊस, इकडं ऊस बघा खाली पडलाय कसा, म्हणजे असं वाऱ्यानं काल वारं वादळीचा पाऊस होता ना काल, त्यामुळं कालच्या पावसामुळं लय नुकसान झालं बघा. असं सगळा ऊस बघा सगळा खाली पडला इकडं, म्हणजे शेतकऱ्याचं कसं नुकसान लय होते बघा. हे ऊस कसा पडलाय बघा, ही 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 सगळं ऊस असं खाली पडले ते बघा. हे म्हणजे हे मुळासकट खाली पडले बघा हे ऊस ऊस हे बघा, म्हणजे सगळं नुकसान शेतकऱ्याचं होते ना पावसामुळं. त्यामुळं ते बेकार होते ना सगळं. मग पावसामुळं काय होईल काय नाही ते सांगता येत नाही. सगळं पिकांचं मग नुकसान होते ना, शेतकऱ्याला पण लई ताप होतो. आज काय पाऊस नाही, आज पाऊस उघडला आहे. काल तर दिवसभर पाऊस होता, आज काय पाऊस नाही. बा इथं पण ऊसाचं नुकसान झालं. हे काय सगळं ऊस खाली पडले ते, सगळं जिथं जिथं बघल तिथं सगळं ऊस खाली पडले ते, इकडं तिकडं. आणि कारण की नशीब आज पाऊस नाही, कारण की कालच्यापेक्षा आज म्हणजे सकाळपासून आज काय पाऊसच नाही, आज पाऊस उघडलेला आहे. काल काय का पावसानं धुरळाच केलेला काल. ते कोण म्हणतंय पाऊस 4-5 दिवस आहे, कोण म्हणते नाही. आता काल एकच दिवस पाऊस आला आणि परत आज नाही आला. आणि कोण म्हणतंय कंटिन्यू 3-4 दिवस सलग आहे पाऊस, कुठं काय. कारण की आज एकच दिवस पाऊस येऊन आज काय पाऊस आलाच नाही. ठीक आहे, सगळीकडं कोरडंच पडलंय सगळीकडं. हे काय सगळं कोरडंच पडलंय सगळं, इकडं तिकडं काय काय हे होतं ना. आणि जर आज जरी पाऊस असता, समजा आज जरी कंटिन्यू पाऊस असता तर तिकडं म्हणजे पाणी बिणी सगळं साठलं असतं, पूर आला असतं. त्या पुढे एक पूल आहे, तिथं आम्हाला जायला वाटच राहिली नसती. पाणी आहे थोडं, काठावर आले पाणी तिकडं. नाहीतर जर आज कंटिन्यू पाऊस असता तर पूल भरला असता, जायला आम्हाला वाटत नसते तिकडून कडेगावला जायला. सगळं मग म्हणजे सगळं हे झालं असतं, घोटाळा झाला असता सगळा. मग कामाचा पण घोटाळा झाला असता, हे झाला असता. काल काय कामाचा घोटाळा झाला नाही आमचा पावसामुळे, कारण की आमचं काम आतमध्ये होतं ना, वायरिंगचं काम चालू होतं. तुमच्या मागच्या कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं चिखलीमध्ये काम चालू होतं बघा, साईड तुम्हाला दाखवली बघा कालच्या ब्लॉगमध्ये. तिथं आमचं आतमध्येच काम चालू होतं ना. आणि नेमकं तिकडंच मग संध्याकाळी जाताना पूर आला ना, म्हणजे एवढा पूर आला नाही, म्हणजे गुडघ्या एवढं पाणी आलं ना तिथं पुलावर. मग तिथनंच माघारी जाऊन तिथनं मग आंब्रापूरच्या रस्त्याने गेलो, कडेपूरच्या रस्त्याने गेलोच नाही मग तिकडं. जिथं दुष्काळ आहे तिथं पाऊस पडत नाही, जिथं दुष्काळ नाही, जिथं पाणी भरपूर आहे, नदीला पाणी भरपूर आहे, नेमका तिथंच पाऊस पडतोय. असं का होतंय तेच कळेना नेमकं. म्हणजे जिथं दुष्काळ आहे तिथं पाऊस पडायला पाहिजे ना, पाणी पाहिजे ना तिथं. कारण की जिथं दुष्काळ नाही तिथं सगळं मग पाणीच पाणी होते ना, मग पूरबीर येते ते काय काय वेळी, असं मग शक्यता होते ना. कारण की आता ह्या वर्षात नेमका उन्हाळा हिवाळा काय कुठला ऋतू कधी आहे तेच कळेना झाले. पाऊस आधीमध्ये कधी पण पडायला लागला आहे.
म्हणजे नवरात्री पण सुरू आहे, नवरात्री पण पडला पाऊस, गणपतीला पण पडला. आता कोण म्हणते दिवाळीपर्यंत पाऊस आहे, म्हणजे पावसात दिवाळी काढायला लागणार आहे असं म्हणतात लोक. पण बघू आता दिवाळीत पण पाऊस पडतोय का बघूया. मला तर वाटते पाऊस पडेलच दिवाळीपर्यंत, कारण की वातावरण काही थांबत नाही. दररोज वातावरण असंच असते, ढग ही काय ढग बीग सगळं काळ काळ दररोज काळ काळ असते. आता मला वाटते वाजले त्या 3, मला वाटते 4 साडेचारच्या दरम्यान बरोबर पाऊस येतो असं वाटायला लागले. पण आज पाऊस येईल का नाही ते काय एवढं पण सांगू शकत नाही मी. बरोबर 4च्या दरम्यान पाऊस येतो, 4 4:30 5 वाजता असा पाऊस येतो. दिवसभर असं वसरतं, म्हणजे दिवसभर 4 वाजेपर्यंत काय पडत नाही, 4च्या पुढं मग सुरू होतं, ढग जमा व्हायला सुरू होतं, मग पाऊस, मग दणकाच पावसाचा, सुट्टी नाही. तर मला बसायला जागा पण भेटेना झाले, सगळीकडे खडीच खडे. मी हुडका लागली नेमकं बसू कुठं, इकडं बसू का इकडं, हां इकडं तोंडा इकडं बसतो, बसतो थोडंसं, कारण की जेवून बसलोच नाही ना मी कंटिन्यू, म्हणजे हातात मोबाईल आहे ना माझ्या, त्यामुळे मी काय बसलो नाही. म्हणलं आता बसूनच बोलावं तुमच्याबरोबर. मी आमच्या इथं जाताना काल बरेच पूल बघितले, आमरापूरचा पूल म्हणा, इकडचा सवलीचा म्हणा, आमच्या इकडचे बरेच पूल असे काठावर आलेत, भरलेले आहेत पण जरा थोडंसं काठावर पूल आलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला मी मगाशी दाखवलं बघा आलं हे ते ऊस कसा पडलाय काय ते, कारण की ते शेतकऱ्याचं कसं असतं माहिती आहे का, कारण की ते त्यांनी एवढं मेहनतीने लावायचं, हे करायचं ते करायचं, म्हणजे घाम गाळून सगळं, म्हणजे मेहनतीनं ऊस बीस लावायचा, आलं लावायचं, हे करायचं, मग ते मग पावसानं सगळं नुकसान करायचं म्हणजे ते बरोबर वाटत नाही ना. एवढं मेहनत करून लावलंय बाबा, मग सगळं पाणी पडून सगळं मग नुकसान, वारं वादळीचं मग पाऊस पडून सगळं मग ते ऊस पडलेलं सगळं नुकसान होतंय ना. मग ते शेतकऱ्यासनी पण ते बरं वाटत नाही ना, कारण की पावसाला पण आपण काय बोलू शकत नाही, कारण की पाऊस हा निसर्गाचा ध्यास आहे, कारण की पावसाला कोणीही रोखू शकत नाही. पाऊस कधी पडेल काय पडेल कधी सांगता येत नाही, कधी काय नुकसान होईल काय होईल. कारण की सोलापुरात तुम्ही बघितलेच आहे, बातमीत बघितलेच आहे, मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे सोलापुरात किती पाणी आलं आहे, सगळं नुकसान झालं आहे. एवढं नुकसान झालं की काय आश्चर्यचकित वाटतंय, कारण की एवढा पाऊस पडलाय तिकडं, एवढा पाऊस पडलाय, नेमकं तिकडंच कसा पाऊस पडलाय, दुसरीकडं म्हणजे पाऊस एवढं पडायला नाही पाहिजे असं म्हणतोय मी. की नुकसान झालेलं मग त्यांना खरंच लय वाईट वाटते ना, शेतकऱ्यांचं म्हणा हेचं म्हणा, एवढा पाऊस पण पडून म्हणजे पाऊस पडायला पाहिजे, नाही पडायला पाहिजे असं म्हणत नाही मी, पाऊस पडायला पाहिजे पण लेवलमध्ये मध्यम पडायला पाहिजे, लय पण जास्त नाही लय पण कमी नाही, मध्यम पडायला पाहिजे. पाक गुडघाभर पाणी यूज पत्र नरडापत्र पाणी यूज पत्र पाऊस पडते म्हणल्यावर अवघडच आहे राव.
आता कसं आहे माहिती आहे का, इथं उन्हाचा पण दिवस नाही ते, हिवाळ्याचा पण दिवस नाही ते, धड पावसाळ्या पण दिवस नाही ते, नेमकं कुठला दिवस आहे तेच कळना झाले या वर्षात 2025मध्ये. कारण की ऋतूच कळना झाला आहे ना, कधी पण पाऊस पडतोय, कधी पण काय सगळं. आता बघा सोसायटीला वारा सगळा सुटलाय बघा, हे काय ऊस सगळा हालायला लागला, म्हणजे वारं पण आता सुटलंय. आता मला असं वाटायला लागले शक्यता आता एक अर्ध्या एका तासात पाऊस येईल असं वाटायला, पाऊस पडायला लागलाय. ठीक आहे, वारं सगळं यायला लागले, तुम्हाला आवाज येत असेल वाऱ्याचा, कुठेतरी इकडं तिकडं पाऊस पडत असणार आहे, त्यामुळं वारं यायला लागले. म्हणजे 2 तासात तरी पाऊस 100% येणार. म्हणजे काल कंटिन्यू पाऊस होता, त्यामुळं आज आता नाही, म्हणजे आज 100% पडणार पाऊस, कारण की आभाळ पण आले, जास्तच आभाळ आले, त्यामुळं पडणार 100% पाऊस पडणार आज. शेतकऱ्यांचं कसं आहे माहिती आहे, त्यांचं पण हातावरचं पोट असते नाही, म्हणजे सगळं म्हणजे रानात काय असेल ते लावायचं, मग त्यांची पण अपेक्षा असते ना, बाबा एवढं लावलं तरी एवढं तरी पैसा येईल, एवढं तरी हे होईल. कारण की रानात किती काय लावल काय लावल त्याच्यावर म्हणजे पैसा मिळतो ना त्यांना. ऊसाचं म्हणा, आल्याचं म्हणा, ज्वारी असेल, गहू असेल, सगळं मग त्यांना व्यवस्थित देखरेख करावी लागते ना. पाणी किस्त म्हणजे किती पाजायचं, काय पाजायचं, हे सगळं त्यांना देखरेख करावी लागते. मग एवढं मेहनत करून सुद्धा मग एवढं पाऊस पडून नुकसान होणार असेल तर मग काय याला अर्थ नाही ना. पाऊस पडतोय बदा बदा, मग सगळं नुकसान होतंय मग पावसानं सगळं, मग ते सगळं नुकसानच होणार ना. त्यामुळं कालच्या पावसानं लय नुकसान झालं आणि त्यांचं सगळं पोट सगळं त्यांचं हातावरचं पोट आहे ना सगळं. ते जे रानात पेरलंय ते काय असेल ते, कारण की सगळं ते त्याच्यावरच चालतं ना त्यांचं. घरदार असेल काय असेल ते, पोरांचं खर्चा पाणी काय असेल ते सगळं त्यांचं त्याच्यावरच चालतं ना शेतकरी बांधवांचं. आणि नुकसान तर काय पावसानं कालच्या ह्याच्यात केलं, सोलापुरात तर लय नुकसान झालं, ते लय वाईट झालं.